नमस्कार मित्रांनो, Rang Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. मी आज तुम्हाला अतिशय सुंदर भारुड म्हणून दाखवणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो हो हो. अहो साडीन लुगडं घालील कोण, पंजाबी ड्रेस मला आणा की दोन. अहो साडीन लुगडं घालील कोण, पंजाबी ड्रेस मला आणा की दोन. अहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो हातभर बांगड्या घालीन कोण, सोन्याच्या बांगड्या मला आणा की दोन. अहो हातभर बांगड्या घालील कोण, सोन्याच्या बांगड्या मला आणा की दोन. अहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो हो हो. अहो चुलीवर स्वयंपाक करील कोण, सिलेंडर आणा तुम्ही भरून. अहो चुलीवर स्वयंपाक करीन कोण, सिलेंडर आणा तुम्ही भरून. हो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो हो हो. अहो ज्वारीची भाकरी खाईल कोण, गव्हाचे पोते आणा की दोन. अहो ज्वारीची भाकरी खाईल कोण, गव्हाचे पोते आणा की दोन. अहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो हो हो. अहो दुकानाचा डालडा खाईल कोण, तुपासाठी म्हशी घ्या की दोन.
अहो दुकानाचा डालडा खाईल कोण? तुपासाठी म्हशी घ्या की दोन. अहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो हो हो. अहो बोटवर कुंकू लावील कोण? टिकलीचं पॉकीट आणा की दोन. अहो बोटवर कुंकू लावील कोण? टिकलीचं पॉकीट आणा की दोन. अहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो हो हो. हो एका जनार्दनी सासू सुने झाली, सद्गुरूला शरण गेली. अहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही.
तर मित्रांनो, अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rang Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.